करायचं काय? कामगार शक्ती संघटनेचा, कामगार शक्ती संघटनेचा, कामगार कामगार किती बोनस आमच्या हक्काचं, बोनस आमच्या कामगार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा संघटनेचा एकजुटीचा. चार ते पाच महिने पगार न देणाऱ्या बचत गटांची तात्काळ हकालपट्टी. सिडको कालीन सफाई कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या बचत गटांची हकालपट्टी. त्या महिला बचत गटांची हकालपट्टी. हम सब जोर जुलुम के टक्कर में, जोर जुलुम के टक्कर में. कामगार शक्ती संघटनेचा. गौतम भाऊ तुम आगे बढ़ो, गौतम भाऊ तुम आगे बढ़ो, उमेश भाऊ मैरे तुम आगे बढ़ो, महेंद्र भाऊ सोनारे तुम आगे बढ़ो, रमेश भाई शेंडगे तुम आगे बढ़ो, श्यामदादा शिरसाट तुम आगे बढ़ो. कामगार एकजुटीचा, कामगार शक्ती संघटनेचा.
मावशी, आज तुम्ही या ठिकाणी निदर्शने करतात, कशाबद्दल आहे?
हे निदर्शन भैया असं आहे, आमचे पाच महिने झाले पगार नाही आहे आणि हे बचत गट पी एफ या साहेबीन भरीत नाही, पगार बिन देत नाही आणि आमच्या सरकार पैसे मागायला गेले का वीस रुपये शेकडा पैसे घ्या म्हणते, आम्हाला देत नाही ते पैसे. आता पाच पाच महिने झाले पगार नाही, पाचवा महिना आता सहावा महिना लागला आम्हाला पगार नाही.
मग तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी का आमच्या टायमावर पगार करा ना, आम्हाला मनपा सांभाळून घ्या, समान काम समान वेतन करा, हे बचत गटाला हाकलून द्या.
आणि बचत गट बी नको आता.
कशाला लागत आहे बचत गट? नाही लागत ना आम्हाला, काय कामाला लागत आहे? चोरी करतात बचत गटावाले.
काय नाव आपलं?
इंदुबाई अण्णा साळवे.
काम सिडकोकालीन सफाई कर्मचाऱ्यांचा कामगार शक्ती संघटनेच्या वतीने धरणे निदर्शन कार्यक्रम करण्यात आलेला आहे. कारण आमचा सिडको हसंदरपुरीचे आम्ही कर्मचारी आहे. मनपाला एकच आयुक्त साहेबांना एकच विनंती आमची आली, आम्ही आम्हाला कायम करण्यात यावा. जे बचत गट आम्हाला दिलेले आहे हे बचत आमची लय पिळवणूक करीत आहे. चार टक्के मानधन म्हणते आम्हाला, पण आमच्या वीस टक्क्यानं पगार कापून घेते, आम्हाला व्याजानं पैसे देते, आम्हाला कोणती सुविधा देत नाही आहे. कारण आम्ही सिडको हसंतरपुरीचे कर्मचारी आहे. साहेबाला एकच विनंती आमच्या पैशाच्या साहेबाला, आमचा चार महिन्याचा पगार तत्काळ देण्यात यावा, आमचा चार महिन्याचा पगार महिन्याला म्हणजे एक महिन्याला वेतन देण्यात यावा.
आपलं नाव?
माझं नाव श्याम शिरसाट, सिडको अध्यक्ष.
आज दिनांक दोन फेब्रुवारी रोजी महानगरपालिका मुख्य प्रशासकीय कार्यालयापुढे कामगार शक्ती संघटना छत्रपती शिवाजीनगर संस्थापक अध्यक्ष गौतम भाऊ खरात तसेच का शहर अध्यक्ष उमेश भाऊ महिरे यांच्या निर्देशनाखाली आम्ही या ठिकाणी सिडकोकालीन सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीनं धरणे आंदोलन तसेच निदर्शनाचा कार्यक्रम लावलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही सिडको हस्तांतरण ज्या दोन हजार सहा वर्षी झालं त्याच्या पूर्वीपासून आम्ही सिडको एरियामध्ये काम करत होतो, म्हणजे आम्ही सिडकोकालीन कर्मचारी आहोत. मात्र हस्तांतरणाच्या नंतर महानगरपालिकेनं तीच प्रक्रिया कायम ठेवून आमच्याकडून त्या परिसरामध्ये साफसफाईचे काम का कायम ठेवलेले आहे. परंतु काही कारणास्तव शहरातील महिला बचत गटांना आमच्या पाठीमागं सुपरविजनचं काम दिलेलं होतं, परंतु सदरील महिला बचत गटांकडून आम्हा सफाई कर्मचाऱ्यांचा कोणत्याच महिन्याचा पगार वेळेवरती देण्यात येत नाही. पगाराला चार चार पाच पाच महिने विलंब होतो. आम्ही सर्वच महिला पुरुष महिला आणि पुरुष कर्मचारी अहोरात्र सकाळी साडेपाच ते दीड ते दोन वाजेपर्यंत घाणीचे शहरामध्ये साम्राज्य असताना आम्ही घाणीचे काम करत आहोत, कचरा उचलण्याचे काम करत आहोत. परंतु आमचे मुलं बाळं, आमच्या मुलांचे शिक्षण, आमचे घर, आमच्या घरामध्ये राशन अन्न आणणे हे सर्व काही हे चार ते पाच महिने पगाराला विलंब होत असल्यामुळे आमची खूप पिळवणूक होत आहे. त्या कारणास्तव आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आमचं मान्य प्रशासक साहेब जी श्रीकांत साहेब यांना एकच सांगणे आहे की आपण जे टेंडर रिकॉलची प्रक्रिया हाती घेतलेली आहे ती तात्काळ अंमलबजावणी करावी, नसता आम्हा कर्मचाऱ्यांना दैनिक वेतनवरती महानगरपालिकेच्या रूलवरती घेऊन आमच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावावा. आणि हे जे महिला बचत गट आहेत हे सरळ सांगतात की आम्ही दोन ते चार टक्क्यावरती या ठिकाणी काम करतो, मात्र कर्मचाऱ्यांनी जर अडीअडचणीमध्ये यांना पैसे मागितले तरी हातवर करतात, परंतु यांना जर टक्केवारी म्हटली तर किमान कमीत कमी वीस रुपये शेकड्याप्रमाणे हे कर्मचाऱ्यांना पगार वाटप करतात. म्हणून या महिला बचत गटाची तात्काळ हकालपट्टी करून या ठिकाणी एखाद्या सक्षम एजन्सीची नेमणूक करण्यात यावी, जेणेकरून आम्हा सफाई कर्मचाऱ्यांचे दर महिन्याला पगार होतील आणि आमच्यावरचा अन्याय अत्याचार दूर होईल.
आपलं नाव?
मी सिडकोकालीन सफाई कर्मचारी संघटनेचा प्रमुख सल्लागार गोरखनाथ गांगे.